नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळा तर खूप आहे, तर आज आपण बनवूया कैरीचं पन्हं, जे स्वास्थ्यालाही चांगलंच आहे. त्याच्यासाठी इथे मी कच्ची कैरी घेतलेली आहे, साल काढून घेतलेलं आहे. ह्याला आता आपण कुकरला लावून दोन सिट्या काढून घेऊया आणि थंड झाल्यावर त्याला आपण किसणीने असं गाळून घेऊया. एकदम सॉफ्ट असं त्याचं मऊ पेस्ट अशी निघणार आहे. हे बघा, सर्व मी गाळून घेतलेलं आहे. असं असं गाळल्यानंतर त्याच्यात आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून भाजलेले जिरे पावडर, एक टीस्पून घेतलेले आहे काळी मिरी पावडर. आता हे गर निघालेलं आहे कैरीचं एक वाटी, तर त्याच्यात मी एक वाटीच गूळ घातलेला आहे आणि ह्याच्यात चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया आणि आपल्याला ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया, म्हणजे कैरी गरम आहे थोडीशी, त्याच्यात गूळ चांगला वितळून जाईल. हे बघा, सर्व एकजीव झालेला आहे. ह्याला आता तुम्ही एका बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये तीन चार दिवस ठेवू शकता. ह्याच्यात मी एक टीस्पून घातलेली आहे वेलची पावडर, त्याच्याने टेस्ट चांगली येईल आपल्या पन्ह्याला मस्त. मग असं बर्फ घेऊन त्याच्यात दोन टेबलस्पून आपण घालायचं आहे जे आपण पन्हा बनवलेलं आहे त्याचं मिश्रण, आणि मस्त थंडगार पाणी घालून आपण हे पिऊया. उन्हाळ्याचा त्रासही कमी होईल आपल्याला आणि सारखं कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा हे कधीही चांगलं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas Kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब.